नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा SSC GD versus police भरती याच्याविषयी राहणार आहे. मी तुम्हाला डिटेल सांगणार आहे की दोन्ही नोकऱ्यांपैकी कोणती नोकरी बेस्ट आहे किंवा कोणत्या नोकरीमध्ये जास्त पॉवर आहे, सुट्ट्या, यांना फॅसिलिटीज कसं मिळतात, सर्व विषयावर आपण आज बोलणार आहे. आणि तुम्हाला शेवटी हेही कळून जाईल की कोणती नोकरी तुम्ही जॉईन करायला हवी. मित्रांनो, भरपूर विद्यार्थ्यांचे कमेंट येत होते की सर, आम्हाला SSC GD व महाराष्ट्र पोलीस या दोन नोकऱ्यांपैकी बेस्ट नोकरी सांगा व आम्ही कोणत्या नोकरीमध्ये जॉईन करावं हे तुम्ही आम्हाला समजून सांगा. जसं की मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, मी सध्या SSC GDमध्ये SSBमध्ये कार्यरत आहे व मला 2 ते 3 वर्षाच्या अनुभवानुसार मी तुम्हाला SSC GDविषयी संपूर्ण माहिती देणार आहे, कोणती फोर्स कशी काम करते तर. व महाराष्ट्र पोलीसची मी पहिली तयारी करत होतो आणि आता मी भरपूर सारी माहिती महाराष्ट्र पोलीसविषयी कलेक्ट केलेली आहे मित्रांना फोन लावून, जे माझे मित्र महाराष्ट्र पोलीसमध्ये कार्यरत आहे. व यांच्या सुट्ट्या, यांना फॅसिलिटीज, प्रमोशन हे सर्व आपण आज डिस्कस करूया आणि तुम्हाला एक सर्व काही माहिती होऊन जाईल की दोन्ही फोर्समध्ये कशा रीतीनं मतलब काम चालतं किंवा कशा रीतीने बाकीच्या गोष्टी प्रोसेसमध्ये येतात. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. सर्वात पहिलं बघूया पॉवर. आता भरपूर विद्यार्थी हे तयारी करताना एक गोष्ट लक्षात आणतात की कोणत्या नोकरीमध्ये जास्त पॉवर आहे किंवा ताकद आहे किंवा कोणत्या शक्ती या सरकारने यांना दिलेल्या आहे. तर मित्रांनो, सांगायचं झालं तर तुम्हाला माहिती, पोलीस हे लॉ अँड ऑर्डर हँडल करत असतं, त्यामुळे पोलीसला काही पॉवर ही जास्त दिलेली आहे. जसं की तुम्ही बघत असाल, SSC GDच्या जास्तीत जास्त फोर्स या बॉर्डरवर ड्युटी करतात. ITBP, SSB, CRPF, BSF या सर्व बॉर्डरच्या फोर्स आहे. त्यामुळे यांना फक्त बॉर्डरच्या 10 किलोमीटरच्या रेंजमध्येच, आतमध्ये रेंजमध्ये, त्याच रेंजमध्ये फक्त पॉवर दिलेली आहे. कोणतीही गोष्ट करण्याची किंवा कोणतीही छानबीन करण्याची ताकद फक्त ही 10 किलोमीटरच्या रेंजमध्ये दिलेली आहे. जसं की BSF, SSB, ITBP यांनी कोणालाही पकडल्यानंतर सर्व काही माल सीज करून, जसं की यांनी 10 किलो, 20 किलो ब्राऊन शुगर वगैरे काही बिन पकडलं तरी सर्व सीज करून त्यांना पोलिसांना द्यावं लागतं, कस्टम अधिकाऱ्याला द्यावं लागतं. तर त्याच प्रकारे मित्रांनो, पोलीस ही आंतरिक सुविधासाठी असते व जसं की आता महाराष्ट्रामध्ये जेव्हा पोलीस कार्य करेल तर पोलीसला सर्व पॉवर दिलेली असते की कोणालाही अटक करू शकते किंवा कोणच्यावरही कोणालाही तलाशी करू शकते, पण तसे बॉर्डरच्या फोर्स करू शकत नाही. तर याचा अर्थ तुम्ही असं समजू शकता की महाराष्ट्र पोलीसमध्ये जास्त पॉवर आहे किंवा महाराष्ट्र पोलीसला जास्त शक्ती या सरकारनं दिलेली आहे. महाराष्ट्र पोलीसनी कोणत्याही राज्याचे पोलीस असू द्या, जास्त पॉवर त्यांच्यामध्ये आहे. आणि मित्रांनो, आता त्याच्यानंतर आणि तो पेमेंटचा विषय. तर मित्रांनो, पेमेंटमध्ये सांगायचं झालं तर SSC GDमध्ये पेमेंट जास्त आहे. कारण की मित्रांनो, SSC GDच्या भरपूर फोर्स या हार्ड एरियामध्ये ड्युटी करतात, त्यांना त्याचे पैसे शिल्लक भेटतात व भरपूर काही अलाउन्सेस आहे जे SSC GD म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये आल्यामुळे यांना जास्त भेटतात. लगभग पेमेंटचा 5 ते 7 हजाराचा फरक दिसून येतो. त्यानंतर येतो मित्रांनो तुमचं प्रमोशन. प्रमोशन दोन्ही फोर्समध्ये, महाराष्ट्र पोलीसमध्ये प्रमोशन जास्त फास्ट होतं व SSC GDच्या सर्व फोर्समध्ये प्रमोशन थोडं स्लो होतं. जसं की इकडे तुम्हाला हेड कॉन्स्टेबल बनण्यासाठी 10 वर्ष लागतील महाराष्ट्र पोलीसमध्ये, तर तुम्हाला SSC GDमध्ये हेड कॉन्स्टेबल बनण्यासाठी 15 ते 17 वर्ष लागू शकते. त्यानंतर येतो मित्रांनो तुमचा क्वार्टरची सुविधाचा. तर मित्रांनो, क्वार्टरची सुविधा ही जसं की फॅमिली खूप महत्त्वाची असते मित्रांनो. तर फॅमिलीची सुविधामध्ये महाराष्ट्र पोलीसमध्ये तुम्ही एनी टाईम कुठेही फॅमिली सुविधा उपलब्ध असतात व तुम्ही सोबत फॅमिली ठेवू शकता. परंतु SSC GDमध्ये असं नसतं. तुम्ही एखाद्या वेळेस बॉर्डर साईडला असाल व तिथे एरिया हार्ड असेल तर तिथे तुम्ही फॅमिली सुविधा उपलब्ध नसू शकते व तुम्ही फॅमिली तिथे ठेवू शकणार नाही. तर मित्रांनो, फॅमिलीमध्ये तर महाराष्ट्र पोलीस चांगलंच आहे. त्यानंतर तिथे तुमची मेडिकलची सुविधा दोन्हीमध्ये पण अवेलेबल आहे, SSC GDमध्ये पण व महाराष्ट्र पोलीसमध्ये पण. मित्रांनो, तुमच्यावर जे डिपेंड आहे, तुमचा भाऊ व बहीण ज्यांचं लग्न झालेलं नाही व आई व वडील यांना तुम्ही कोणत्याही हॉस्पिटलमध्ये जर तुम्ही इलाज केला तर सर्व काही फ्री असतं दोन्हीमध्ये पण, महाराष्ट्र पोलीसमध्ये, SSC GDमध्ये. त्यानंतर इथे तुमची कॅन्टीनची सुविधा. मित्रांनो, SSC GDमध्ये विथ GST कॅन्टीनची सुविधा तुम्हाला चांगल्या प्रकारे मिळून जाईल, जी की 30% सुट्ट्यांना मिळते व महाराष्ट्र पोलीसमध्ये कॅन्टीन सुविधाचे थोडा अभाव असू शकतो. त्यानंतर मित्रांनो, तुमचे सुट्ट्याविषयी, तर मित्रांनो, सुट्ट्या ह्या तुम्हाला SSC GDमध्ये जास्त मिळतात, परंतु SSC GDमध्ये एक गोष्ट असते की तुम्हाला संडे व मंडेची सुट्टी मिळत नाही, सॉरी, शनिवार व रविवारची सुट्टी मिळत नाही. कारण की मित्रांनो, इकडे जे आहे महाराष्ट्र पोलीसमध्ये तुम्हाला रविवारची व शनिवारची सुट्टी एखाद्या वेळेस मिळू शकते, पण SSC GDमध्ये तसं नसतं. SSC GDमध्ये तुम्हाला CL व EL fix 75 दिवस सुट्ट्या आहे दोन्ही मिळून, 15 दिवस CL व 30 दिवस 60 दिवस EL. तर या सुट्ट्या तुम्ही केव्हाही घेऊ शकता. या सर्व मिळून मित्रांनो लगभग 85 दिवस सुट्ट्या तुमच्या बनून जातात. पण महाराष्ट्र पोलीसमध्ये तुमचे लगभग 65 दिवस सुट्ट्या बनतात, परंतु तो त्यांना एक्स्ट्रा संडे मिळून जातो. तर मित्रांनो, त्यानंतर येतो तुमचा डिपार्टमेंटल एक्झाम. डिपार्टमेंटल एक्झाम दोन्ही कोर्समध्ये आहे. जसं की तुम्ही इकडं महाराष्ट्र पोलीसमध्ये डायरेक्ट PSI होऊ शकता व तुम्ही SSC GDमध्ये डिपार्टमेंटल एक्झाम देऊन SI होऊ शकता. मित्रांनो, या डिपार्टमेंटल एक्झाम देण्याचा एक क्रायटेरिया असतो, तो म्हणजे तुम्ही 3 वर्ष सर्व्हिस तुमची व्हायला पाहिजे दोन्ही याच्यामध्ये आणि तुम्ही कोणतंही गलत काम करायला नको या 3 वर्षामध्ये. तर मित्रांनो, त्यानंतर SSC GDमध्ये अनेक प्रकारची विमे व अनेक प्रकारच्या सुविधा मिळतात. जर तुम्हाला काही करता काही झालं व तुमची डेथ झाली तर तुमच्या परिवारामध्ये एक नोकरीसुद्धा दिली जाते व तुम्हाला यामध्ये SSC GDमध्ये पेन्शनही चांगल्या प्रकारे मिळते व महाराष्ट्र पोलीसमध्ये सुद्धा पेन्शन मिळते. परंतु आता झालेलं हे आहे की न्यू पेन्शन स्कीम आलेली आहे, त्यानुसार पेन्शन ही खूप कमी मिळते, त्यासाठी खूप वाद चालू आहे, तेही होऊ शकतं व तुम्हाला ओल्ड पेन्शन स्कीममध्ये पण टाकू शकतात. मित्रांनो, त्यानंतर इथे तुमच्या ड्युट्या. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की जेवढ्या पण CAPFच्या फोर्स आहे SSC GDमधल्या, या सर्वांच्या ड्युट्या जास्तीत जास्त बॉर्डर एरियाना लागतात व CISF ही फोर्स आतमध्ये काम करते व महाराष्ट्र पोलीसची ड्युटी ही फक्त आणि फक्त महाराष्ट्रात असते. तर इथेच मी मित्रांनो महाराष्ट्र पोलीसला खूप प्लस पॉईंट आहे की मला तरी वाटतं माझ्या स्वतःच्या अनुभवानं की तुम्हाला जर महाराष्ट्र पोलीसची नोकरी लागत असेल तर तुम्ही 100% जॉईन करा, कारण की तुम्हाला महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात राहणं आहे व तुम्ही मतलब जास्त घरापासून दूर राहणार नाही, तर तुम्हाला नोकरी करायला सोपं जाईल. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे फॅमिली एनी टाईम सोबत ठेवल्याने तुमचे दिवस, नोकरीतले दिवस हे खूप लवकर कटतील. परंतु तुम्हाला जर वर्दीचा किंवा बॉर्डरवर जाण्याचा आणि अजून आता खूप सारी मुलं असतात त्यांच्यामध्ये खूप वर्दीविषयी क्रेज असतं, तर त्यांना SSC GD join करायला काही हरकत नाही. परंतु माझं तर सजेशन राहील की मी तुम्हाला एक सांगू शकतो की तुम्ही जर महाराष्ट्र पोलीसची नोकरी लागत असेल तर त्यासाठीच पहिला ट्राय मारा व जर लागली नाही तर SSC GDच आहेत. मित्रांनो, मी स्वतः SSC GDमध्ये कार्यरत आहे व आता सध्या MPSCचा अभ्यास करतो. तुम्हाला जर कोणत्याही प्रकारचा डाऊट असेल व तुम्ही SSC GDची तयारी करता वेळेस किंवा महाराष्ट्र पोलीसची तयारी करता वेळेस तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट देत असेल तर 100% तुम्ही मला विचारू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम लिंक दिलेली आहे व माझा नंबरही दिलेला आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट असल्यास 100% विचारा. मी तुमची माझ्या परीने जी मदत होईल ती 100% करेल. धन्यवाद.